नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. भिक्खू आणि त्याच्या प्रतिज्ञा. उपासक आणि श्रामणेर शील प्रतिपालनाच्या अटीने आपणाला बांधून घेतो. उपासक आणि श्रामणेर शील प्रतिपालनाच्या अटीने आपणाला बांधून घेतो. शील प्रतिपालन म्हणजे काय? शील म्हणजे नीतिमत्ता, चारित्र्य, नैतिकता, नैतिकतेची वागणूक, वाईट गोष्टी टाळून चांगले आचरण करण्याचा गुण म्हणजे शील. आणि प्रतिपालन म्हणजे एखाद्या गोष्टीचे पालन करणे, अनुसरण करणे किंवा ती गोष्ट पूर्ण करणे. मराठीत हा शब्द सामान्यतः नियम, कायदा, आदेश किंवा जबाबदारी यांचे पालन करण्याच्या संदर्भात वापरला जातो. अशा शील या गुणाचे पालन करणे म्हणजेच शील प्रतिपालनाच्या अटीने, शील प्रतिपालनाच्या नियमाने उपासक आणि श्रामणेर आपणाला स्वतःला बांधून घेतात. भिक्खू शील ग्रहण करतो ते व्रत म्हणून. भिक्खू शील ग्रहण करतो. शील म्हणजे चांगल्या गुणांचे ग्रहण करतो. ग्रहण करणे म्हणजे एखादी गोष्ट स्वीकारणे, आत्मसात करणे किंवा ती आपल्या अंगी बाणवणे. सामान्यतः ग्रहण करणे या शब्दाचा उपयोग ज्ञान, शिक्षण, संस्कार, जबाबदारी किंवा एखादी गोष्ट मनापासून स्वीकारण्याच्या संदर्भात होतो. भिक्खू शील ग्रहण करतो म्हणजेच चांगली वागणूक स्वीकारतो ते व्रत म्हणून. भिक्खू शील ग्रहण करतो म्हणजेच चांगली वागणूक स्वीकारतो ते व्रत म्हणून. काय म्हणून? व्रत म्हणून. व्रत म्हणजे काय? व्रत म्हणजे धार्मिक, आध्यात्मिक किंवा वैयक्तिक उद्देशाने स्वीकारलेला संकल्प किंवा नियम, ज्यामध्ये विशिष्ट काळासाठी काही नियमांचे पालन केले जाते. मराठी आणि भारतीय संस्कृतीत व्रताचा अर्थ सामान्यतः उपवास, संयम किंवा विशिष्ट धार्मिक कृतींशी संबंधित आहे.
व्रत हे देवदेवतांचे आभार मानणे किंवा त्यांची कृपा मिळवणे, मनोकामना पूर्ण करणे, आत्मशुद्धी किंवा आत्मसंयमनासाठी केले जाते. थोडक्यात व्रत म्हणजे एखादा संकल्प किंवा निश्चय. भिक्खू निश्चय म्हणून किंवा संकल्प म्हणून शील ग्रहण करतो. शीलव्रताचे उल्लंघन करणार नाही या शिलाच्या संकल्पाचे, शील पाळण्याच्या संकल्पाचे, शील पाळण्याच्या निश्चयाचे उल्लंघन करणार नाही अशी त्याला प्रतिज्ञा करावी लागते. प्रतिज्ञा म्हणजे एखाद्या गोष्टीचे पालन करण्यासाठी किंवा एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी घेतलेली शपथ, वचन किंवा दृढ निश्चय अशी त्याला प्रतिज्ञा करावी लागते. उल्लंघन झाल्यास तो शिक्षेस पात्र ठरतो. म्हणजे शीलव्रताचे उल्लंघन झाल्यास, शीलव्रत त्याने न पाळल्यास तो म्हणजेच भिक्खू शिक्षेस पात्र ठरतो. भिक्खू ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा करतो. ब्रह्मचर्य म्हणजे आत्मसंयम, शुद्धता आणि इंद्रिय नियंत्रणाचे पालन करणे. ब्रह्मचर्यात शारीरिक, मानसिक आणि भावनिक शुद्धतेचा समावेश होतो. विशेषतः कामवासना आणि इंद्रिय सुखांवर नियंत्रण ठेवणे म्हणजे ब्रह्मचर्य. अशा ब्रह्मचर्याची भिक्खू प्रतिज्ञा करतो. भिक्खू चोरी न करण्याची प्रतिज्ञा करतो. म्हणजेच मी चोरी करणार नाही अशी भिक्खू प्रतिज्ञा करतो. भिक्खू वृथा वल्गना न करण्याची प्रतिज्ञा करतो. वृथा वल्गना म्हणजे काय? वृथा म्हणजे व्यर्थ, जे काही कामाचे नाही, निरुपयोगी किंवा निष्फळ. जेव्हा एखादी कृती, प्रयत्न किंवा गोष्ट कोणतेही सकारात्मक परिणाम न देता उगाचच केली जाते, तेव्हा ती कृती वृथा मानली जाते. म्हणजेच निरुपयोगी, काहीही कामाची नाही अशी मानली जाते. आणि वल्गना म्हणजे खोटी किंवा अतिशयोक्तीपूर्ण बढाई मारणे, स्वतःची प्रशंसा करणे किंवा फुशारकी मारणे.
मराठीत हा शब्द एखाद्या व्यक्तीच्या खोट्या किंवा अवास्तव दाव्यांसाठी वापरला जातो, ज्यामध्ये ती व्यक्ती स्वतःला किंवा आपल्या कृतींना वास्तवापेक्षा म्हणजे खऱ्या गोष्टीपेक्षा जास्त मोठे दाखवण्याचा प्रयत्न करते. वल्गना ही सहसा नकारात्मक अर्थाने वापरली जाते आणि ती ऐकणाऱ्यांना अविश्वसनीय किंवा त्रासदायक वाटू शकते. अशी वृथा म्हणजे निष्फळ, निरुपयोगी अशी वल्गना न करण्याची भिक्खू प्रतिज्ञा करतो. भिक्खू जीवहत्या न करण्याची प्रतिज्ञा करतो. कोणत्याही जीवाची मी हत्या करणार नाही अशी भिक्खू प्रतिज्ञा करतो. नियम ज्याची अनुज्ञा देत नाही. अनुज्ञा म्हणजे परवानगी, संमती किंवा अधिकृत मंजुरी देत नाही त्या वस्तू जवळ न बाळगण्याची भिक्खू प्रतिज्ञा करतो. म्हणजेच ज्या गोष्टींना नियम आज्ञा देत नाहीत, परवानगी देत नाहीत, मंजुरी देत नाहीत, अशा वस्तू जवळ न बाळगण्याची, जवळ न ठेवण्याची भिक्खू प्रतिज्ञा करतो. भिक्खूला खालील 8 वस्तू फक्त जवळ बाळगता येतात, म्हणजे फक्त 8 वस्तूच जवळ बाळगता येतात. शरीर आच्छादनासाठी 3 चिवरे. शरीराच्या आच्छादनासाठी म्हणजेच शरीर झाकण्यासाठी 3 चिवरे. आता चिवरे म्हणजे काय? चिवर म्हणजे बौद्ध भिक्खूंनी परिधान केलेले वस्त्र किंवा पोशाख होय. हे वस्त्र भिक्खूंच्या संयमाचे, त्यागाचे आणि साधेपणाचे प्रतीक मानले जाते. बौद्ध धम्मात चिवर हे सहसा 3 वस्त्रांच्या संचाला सूचित करते आणि ते 3 वस्त्रांचे संच म्हणजे आंतरवासक. आंतरवासक हे कमरीभोवती गुंडाळले जाणारे खालचे वस्त्र, जे लुंगीसारखे गुंडाळले जाते. त्यानंतर उत्तरासंग. उत्तरासंग वरच्या शरीरावर परिधान केले जाणारे वस्त्र आहे. आणि संघाटी. संघाटी म्हणजे सर्वात वरचे जाड वस्त्र किंवा आवरण, जे थंडीपासून संरक्षण करते किंवा विशेष प्रसंगी वापरले जाते. या वस्त्रांचा रंग सहसा केशरी किंवा गेरुवा असतो, जो त्याग आणि संन्यासाचे द्योतक आहे.
चिवरदान हा बौद्ध धर्मातील एक महत्त्वाचा विधी आहे, ज्यामध्ये सामान्य लोक भिक्खूंना हे वस्त्र दान करतात. असे शरीर आच्छादनासाठी भिक्खूला 3 चिवरे ठेवता येतात. ती म्हणजे कमरेस गुंडाळण्याचे आंतरवासक, अंगावर घ्यायचे उत्तरासंग आणि थंडी वाऱ्यापासून रक्षण करण्यासाठी संघाटी हे वस्त्र. त्यानंतर करगोटा. करगोटा यालाच करदोरा किंवा कडदोरा असेही म्हणतात. करगोटा म्हणजे कमरेला बांधण्यासाठी वापरला जाणारा कापडी दोरा, रेशमी गोफ किंवा चांदीची बारीक साखळी. याचा रंग सहसा काळा किंवा लाल असतो. त्यानंतर भिक्षापात्र. भिक्षा मागण्यासाठी आणि भोजन करण्यासाठी भिक्षापात्र. वस्त्रा, त्यानंतर सुई धागा, पाणी गाळण्याचा कपडा. भिक्खू निर्धन राहण्याची प्रतिज्ञा करतो, म्हणजेच धन संचय न करण्याची प्रतिज्ञा करतो. अन्नासाठी त्याने भिक्षा मागितली पाहिजे. भिक्षेवरच त्याने आपली उपजीविका केली पाहिजे. आपल्या खाण्यापिण्याची व्यवस्था त्याने भिक्षेवरच केली पाहिजे. दिवसातून एकच वेळ त्याने भोजन घेतले पाहिजे. दिवसातून एकदाच त्याने जेवण केले पाहिजे. ज्या ठिकाणी संघासाठी विहार बांधला नसेल त्या ठिकाणी त्याने झाडाखाली राहिले पाहिजे. भगवान बुद्धांच्या काळात बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच गावात भिक्खूंना राहण्याची व्यवस्था म्हणून विहार बांधले जायचे. परंतु ज्या गावात असे विहार नसतील त्या ठिकाणी भिक्खूने झाडाखाली राहिले पाहिजे. भिक्खू आज्ञापालनाची प्रतिज्ञा करीत नाही. एखाद्याची आज्ञा पालन करण्याची प्रतिज्ञा करीत नाही. आपल्याहून श्रेष्ठाचा मान राखणे, औपचारिक नम्रता दाखविणे ह्या गोष्टी श्रामणेराकडून अपेक्षित असतात. आपल्याहून श्रेष्ठाचा मान राखणे. श्रेष्ठ म्हणजे आचार आणि विचाराने उच्च किंवा महान अशा व्यक्तीचा मान राखणे, औपचारिक नम्रता दाखविणे. औपचारिक म्हणजे ठराविक नियम, संकेत किंवा शिष्टाचाराचे पालन करणारे, अशी औपचारिक नम्रता दाखविणे. नम्रता म्हणजे मनातील आणि वर्तनातील सौम्यता आणि आदर दर्शवणारी वृत्ती किंवा स्वभाव, अशी नम्रता दाखविणे. ह्या गोष्टी श्रामणेराकडून अपेक्षित असतात. भिक्खूची मुक्ती आणि गुरु म्हणून उपयुक्तता ही त्याच्या साधनेवर अवलंबून असते.
भिक्खूची मुक्ती आणि गुरु म्हणून उपयुक्तता ही त्याच्या साधनेवर अवलंबून असते. म्हणजे काय? भिक्खूची मुक्ती. मुक्ती म्हणजे आत्म्याचे सर्व बंधनापासून, मर्यादांपासून आणि दुःखापासून मुक्त होणे. बौद्ध धम्मात निर्वाण ही मुक्तीची संकल्पना आहे, जिथे इच्छा, आसक्ती आणि दुःखापासून पूर्ण मुक्ती मिळते. म्हणजेच इथे मुक्तीचा अर्थ निर्वाण आणि गुरु म्हणून उपयुक्तता. उपयुक्तता म्हणजे एखादी वस्तू, सेवा, कृती किंवा व्यक्ती किती प्रमाणात उपयुक्त, फायदेशीर किंवा गरज पूर्ण करणारी आहे. ज्या कृतीमुळे सर्वाधिक लोकांना सर्वाधिक सुख मिळते ती कृती नैतिकदृष्ट्या योग्य आहे. उपयुक्तता ही एखाद्या गोष्टीची फायदा किंवा समाधान देण्याची क्षमता आहे. अशी भिक्खूची गुरु म्हणून असलेली उपयुक्तता ही त्याच्या म्हणजेच भिक्खूच्या साधनेवर अवलंबून असते. कशावर? साधनेवर. आणि साधना म्हणजे आत्मिक, आध्यात्मिक किंवा वैयक्तिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी केलेली नियमित, समर्पित आणि शिस्तबद्ध प्रयत्नांची प्रक्रिया. भारतीय तत्त्वज्ञान आणि अध्यात्मात साधनेचे विशेष महत्त्व आहे. ती साधना व्यक्तीला आत्मशुद्धी आणि आत्मज्ञान होण्यासाठी मार्ग दाखवते. अशा साधनेवर भिक्खूची मुक्ती आणि गुरु म्हणून उपयुक्तता अवलंबून असते. त्याने म्हणजेच भिक्खूने वरिष्ठाच्या ऐवजी धम्माची आज्ञा पाळावयाची असते. त्याने वरिष्ठाची आज्ञा पाळण्याच्या ऐवजी धम्माची आज्ञा पाळावयाची असते. त्याच्या वरिष्ठाजवळ म्हणजेच भिक्खूच्या वरिष्ठाजवळ प्रज्ञा अथवा मोक्षदानाचे दैवी सामर्थ्य असते असे तो मानित नाही. म्हणजेच जो असे मानित नाही तोच खरा भिक्खू. त्याच्या वरिष्ठाजवळ म्हणजेच भिक्खूच्या वरिष्ठाजवळ प्रज्ञा. प्रज्ञा म्हणजे सत्य असत्य, चांगले वाईट, योग्य अयोग्य, न्याय अन्याय या संबंधी योग्य निष्कर्षांपर्यंत पोहोचण्यासाठी माणसाच्या अंगी असलेली बुद्धीची किंवा मनाची क्षमता म्हणजे प्रज्ञा. अशी प्रज्ञा अथवा मोक्ष. मोक्ष म्हणजे काय?
महम्मद आणि येशू ख्रिस्त यांच्या शिकवणुकीत मोक्ष म्हणजे प्रेषिताच्या मध्यस्थीने नरकात जाण्यापासून जीवाला वाचवणे म्हणजे मोक्ष. परंतु भगवान बुद्धांच्या शिकवणुकीप्रमाणे मोक्ष म्हणजे निर्वाण आणि निर्वाण म्हणजे राग लोभादी विकारांचा निग्रह. राग लोभादी म्हणजेच राग, लोभ इत्यादी हे जे विकार आहेत या विकारांचा निग्रह. निग्रह म्हणजे ते विकार ताब्यात ठेवणे, त्यांचा निग्रह करणे म्हणजे त्यांना दाबून टाकणे. अशा मोक्षदानाचे दैवी सामर्थ्य. दैवी म्हणजे ईश्वराशी संबंधित, ईश्वरीय किंवा परमसत्तेशी निगडीत असलेली गोष्ट, गुण किंवा शक्ती. मराठीत आणि भारतीय संस्कृतीत दैवी हा शब्द सामान्यतः पवित्र, अलौकिक, उच्च आणि ईश्वरीय शक्तीशी जोडला जातो. अशा मोक्षदानाचे दैवी सामर्थ्य त्याच्या वरिष्ठाजवळ असते असे तो मानित नाही. अधःपतन अथवा उद्धार हा ज्याचा त्याच्या स्वाधीन आहे. अधःपतन म्हणजे नैतिक, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक किंवा वैयक्तिक स्तरावर खालच्या दिशेने होणारी घसरण किंवा पतन. यामध्ये एखादी व्यक्ती, समाज, संस्था किंवा संस्कृती आपल्या उच्च मूल्यांपासून, गुणवत्तेपासून किंवा आदर्शांपासून खाली येते आणि त्याची गुणवत्ता, चारित्र्य किंवा प्रभाव कमी होतो, असे अधःपतन. आणि उद्धार म्हणजे एखादी व्यक्ती किंवा समाज याला निम्न अवस्थेतून म्हणजेच खालच्या अवस्थेतून, दुःखातून किंवा बंधनातून मुक्त करून उच्च, सुधारित किंवा कल्याणकारी अवस्थेकडे नेण्याची प्रक्रिया म्हणजे उद्धार. असा उद्धार हा ज्याचा त्याच्या स्वाधीन असतो, ज्याचा त्याच्या स्वाधीन असतो, दुसऱ्याच्या स्वाधीन नसतो. स्वाधीन म्हणजे स्वतःच्या ताब्यात किंवा नियंत्रणात असणे, म्हणजेच अधःपतन किंवा उद्धार हा ज्याचा त्याच्या ताब्यात असतो, म्हणून त्याला विचार स्वातंत्र्य असले पाहिजे. व्यक्तीला विचार स्वातंत्र्य असले पाहिजे. विचार स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला स्वतःचे विचार, मत, विश्वास किंवा दृष्टिकोन स्वतंत्रपणे मांडण्याची, व्यक्त करण्याची आणि त्यानुसार वागण्याची मुभा किंवा अधिकार म्हणजे विचार स्वातंत्र्य. हे स्वातंत्र्य व्यक्तीला बाह्य दबाव, सेन्सरशिप किंवा भीतीपासून मुक्त ठेवते. म्हणून व्यक्तीला विचार स्वातंत्र्य असले पाहिजे. इथे भिक्खूला विचार स्वातंत्र्य असले पाहिजे. प्रतिज्ञाभंग घडल्यास भिक्खूच्या हातून पाराजिका हा दोष होतो. पाराजिका म्हणजे काय? पाराजिका हा शब्द बौद्ध धम्मातील विनय म्हणजेच नियम परंपरेत वापरला जातो आणि याचा अर्थ पराभव किंवा निष्कासन असा होतो. बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनींसाठीही असलेल्या विनय नियमांमध्ये पाराजिका हे सर्वात गंभीर नियमांचे उल्लंघन मानले जाते. ज्या भिक्खू किंवा भिक्खुनीने पाराजिका नियमांचे उल्लंघन केले त्याला किंवा तिला संघातून म्हणजेच भिक्खू संघातून कायमचे निष्कासित केले जाते आणि ते पुन्हा भिक्खू किंवा भिक्खुणी म्हणून राहू शकत नाहीत. बौद्ध विनय परंपरेनुसार भिक्खूंसाठी 4 पाराजिका नियम आणि भिक्खुनींसाठी 8 पाराजिका नियम आहेत. भिक्खूंसाठीचे 4 पाराजिका नियम पुढीलप्रमाणे आहेत. लैंगिक संबंध. भिक्खू किंवा भिक्खुनीने कोणत्याही प्रकारचे लैंगिक संबंध ठेवणे पूर्णपणे निषिद्ध आहे. याचे उल्लंघन करणे हा पाराजिका अपराध आहे. चोरी करणे. एखादी वस्तू जी स्वतःची नाही ती चोरणे किंवा अनधिकृतपणे घेणे. यात विशिष्ट मूल्यापेक्षा जास्त किमतीच्या वस्तूंचा समावेश होतो. प्राणहानी. एखाद्या मानवाचा जीव घेणे किंवा त्याला मारण्याचा प्रयत्न करणे. यात प्राण्यांपेक्षा मानवाच्या हत्येचा समावेश आहे.
खोटे दावे. खोटेपणाने स्वतःला उच्च आध्यात्मिक अवस्था जसे अर्हतत्व प्राप्त झाल्याचा दावा करणे. या व्यतिरिक्त भिक्खुनींसाठी भिक्खूसोबत एकांतात राहणे किंवा अनैतिक वर्तन याविषयी 4 अतिरिक्त नियम आहेत. पाराजिका नियमांचे उल्लंघन केल्यास भिक्खू किंवा भिक्खुनीला संघातून कायमस्वरूपी निष्कासित केले जाते. हा अपराध इतका गंभीर मानला जातो की त्यानंतर ती व्यक्ती पुन्हा भिक्खू किंवा भिक्खुणी म्हणून संघात प्रवेश घेऊ शकत नाही. यामुळे भिक्खूंच्या शुद्धता आणि संघाच्या पवित्रतेला बाधा येऊ नये असा उद्देश आहे. पाराजिका दोषास शिक्षा म्हणजे संघातून हकालपट्टी करणे.